आवाज येतोय पाठीमागं? आता येतोय. इकडं मुलींकडं ते लाजल्या आणि हसल्या की समजायचं त्यांच्यापर्यंत आवाज जातोय. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय या फार्मसी कॉलेजमध्ये आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे या कार्यक्रमात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे सॉफ्ट स्किल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि दुसरं इन क्लबचं उद्घाटन. इन क्लब एक पाच मिनिटं त्या संदर्भानं बोलणं गरजेचं आहे, कारण ही एवढा चांगला प्लॅटफॉर्म आहे ज्या प्लॅटफॉर्ममुळं तुमच्यातल्या नेतृत्व गुणांचा विकास होत असतो. तुमच्यामध्ये असलेले सुप्त गुण जे आहेत त्याच्यासाठी एक व्यासपीठ लागत असतं. आपला देश ज्या राज्यघटनेवर चालतो आणि जी राज्यघटना देशातली राज्यव्यवस्था सांगत असती त्या राज्यव्यवस्थेमध्ये लोकसभेपासून ग्रामसभेपर्यंत लोकप्रतिनिधित्व आहे. तो प्रतिनिधी तुमच्यातून तयार व्हावा. महाविद्यालयामध्ये शिकत असताना त्याला मंत्रालयाचं कामकाज, सत्ता आणि मंत्रिमंडळ या सगळ्या गोष्टी लक्षात याव्यात या हेतूनं सकाळ समूहाने हा जो उपक्रम सुरू केला हा शैक्षणिक आणि राष्ट्र उभारणी आणि विद्यार्थ्याची जडणघडण या उदात्त हेतूनं केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी असं आहे की शिकवणारे द्रोणाचार्य सगळ्यांना सारखे होते. एकलव्याने एकलव्याप्रमाणे घेतलं, कर्णाने कर्णासारखं घेतलं, अर्जुनानं अर्जुनासारखं घेतलं आणि त्यांचाच मुलगा असलेल्या अश्वत्थामानं अश्वत्थामासारखं घेतलं. पावसातून पडणारं पाणी एकच असतं. कारल्याचा गुणधर्म, टमाट्याचा गुणधर्म, केळीचा गुणधर्म त्या त्या फळाचा असतो, पाणी एकच असतं. तसं शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये शिकणारा प्रत्येक विद्यार्थी तोच असतो, पण ज्याला जीवनामध्ये यशस्वी होता येत असतं त्याच्यामध्ये आणि अयशस्वी या दोन्हीमध्ये जर तुम्ही फरक बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्याचा जन्म झाला नाही. भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्याचा जन्म झाला नाही. इतिहासाच्या साखळदंडांनी करकचून बांधावं मानवी मनाला एवढंच नाही तर भविष्याच्या गरुड पंखाचं वरदान सुद्धा त्यालाच दिलंय. म्हणून मानवी जीवनाला अर्थ आहे आणि तोच मनुष्याचा धर्म आहे. या धर्माला आणि अर्थाला सार्थक करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या फक्त शिक्षणापर्यंत पुरेशा नाहीत. म्हणून शासनाला वाटलं की आता सॉफ्ट स्किल महत्त्वाचं आहे. सॉफ्ट स्किल म्हणजे काय असतं, ज्याला तुम्ही आम्ही पर्सनॅलिटी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणत असतो, ती डेव्हलप होणं म्हणजे काय आणि डेव्हलप न होणं म्हणजे काय, ह्या गोष्टी तुम्हाला लौकिक अर्थानं दिसू शकतात का ह्याचा विचार करणं. कारण मानसशास्त्रज्ञ असं सांगतात की मानवी मनावर तीन गोष्टीचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. एक वाणीचा, दुसरा दृश्याचा आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बा लिपीचा. आपण जे कानानं ऐकत असतो त्या गोष्टी ग्रहण करतो, डोळ्याने जे बघत असतो ते आत्मसात करत असतो, लिपीतून जे वाचत असतो त्याच्यातून घडत असतो. म्हणजे आपलं व्यक्तिमत्व जे घडतं ते फक्त वर्गातल्या चार भिंतीत घडत नाही, तर जीवनाची जी पाठशाळा आहे ती आपल्या घरापासून शाळेपर्यंत, शाळेपासून ते जीवनाच्या रणांगणापर्यंत सुरुवात होत असते. मी वक्ता आहे किंवा मी वक्ता होऊ शकतो ह्या गोष्टीचं बीज ज्यांनी दाखवलं किंवा ह्या गोष्टीची ज्यांनी ओळख मला करून दिली ते माझे गुरुवर्य माझ्यासाठी व्यक्तिमत्व विकासाचा खूप मोठा पाठ होता. म्हणजे वेदपाठक सरांना लक्षात आलं की मकरंद बोलू शकतो आणि मकरंदला बोलता येतं. आज महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही व्यासपीठ नाही, शैक्षणिक, सामाजिक, आध्यात्मिक असं सार्वजनिक कुठंही नाही की जिथं उभारल्यानंतर कधी मला विचार करावा लागत असेल. पण वक्त्यानं कसं असावं किंवा वक्त्यानं काय बोलावं की जिथपर्यंत श्रोते ऐकतात तिथपर्यंतच. म्हणजे खऱ्या वक्त्याचा गुणधर्म काय असतो की ऐकणारा ऐकत असतो, बसलेला उठत नसतो, हा वक्ता असतो. मग व्यक्तिमत्व कसं असतं? ग्रीक हा एक देश ज्या देशाने लोकशाही, कला, क्रीडा, साहित्य या सगळ्या गोष्टीमध्ये काम केलेलं होतं. त्यांच्याकडं नाट्यकला चालायची आणि त्या नाट्यकलेमध्ये वेगवेगळे पात्र घ्यावं लागायचे. ते पात्र करत असताना, ते पात्र उठवत असताना ते मुखवटे धारण करायचे आणि त्या मुखवट्यातून लक्षात यायचं की हे पात्र प्राण्याचं आहे, हे पात्र पक्षाचं आहे, हे पात्र राजाचं आहे, हे पात्र दुष्ट आत्म्याचं आहे, हे पात्र एका नायकाचं आहे. आणि तिथून जी पर्सनॅलिटी होत गेली ती जगामध्ये सर्वत्र लक्षात आलं की तुम्ही ज्या वेगात वाढत आहात, करिअरच्या दिशेनं जात आहात, तिकडं सगळीकडं तुमचं काय बघितलं जाणार आहे तर तुमचं टॅलेंट बघितलं जाणार आहे. तुमच्या एज्युकेशन सोबत स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आणि क्वालिटी ऑफ एज्युकेशन ह्या गोष्टीला महत्त्व दिलं जाणार आहे. फार्मसी म्हणून तुम्ही पदवी घेऊन बाहेर पडाल, पण पदवी घेऊन बाहेर पडल्यानंतर तुमच्यासारखे हजारो लोक मार्केटमध्ये येणार आहेत. मग या सगळ्यापेक्षा you are why best, you are why best. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचाराल हु I am I, तेव्हा आपापल्याला प्रश्न असा पडतो की खरंच मी कोण आहे. म्हणजे स्वतःला स्वतःची ओळख जेव्हा होती तेव्हा आपल्याला आपलं व्यक्तिमत्व कळायला लागतं. आणि व्यक्तिमत्व समजणं म्हणजे तुझं आहे तुझ्यापाशी, बरी जागा चुकलाशी. आणखीन त्याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हणजे अमृत घट भरले दारी का वनवन फिरशी बाजारी. म्हणजे शिक्षण एक असं आहे की जे तुमच्या व्यक्तिमत्वाचं परिवर्तन करत असतं. म्हणून आजकाल सॉफ्ट स्किलला अनन्यसाधारण स्वरूपाचं महत्त्व आलेलं आहे. साध्या माणसामध्ये आणि शिकलेल्या माणसामध्ये, साध्या व्यक्तीमध्ये आणि कलावंतामध्ये फरक एवढाच असतो की साधा माणूस दगडाला दगड म्हणत असतो आणि शिल्पकार त्या दगडातून शिल्प कोरत असतो. साधा माणूस माणसासारखा घसा असतो, पण गायकाला कंठ असतो, फक्त त्याला संगीताचा साज चढवावा लागत असतो. तो साज चढवणं म्हणजे शिक्षण आहे. शिक्षण म्हणजे संस्कार आहे. संस्कार म्हणजेच व्यक्तिमत्वाचा विकास आहे की जी की गुणवत्तेचा अधिष्ठान आहे.
तुमच्या आमच्या जीवनाला जर गुणवत्तेचं अधिष्ठान लावलं आणि प्रगतीचे पंख जर घ्यायचे असतील तर आत्मविश्वास आपल्या अंतःकरणात पाहिजे. आणि आणखीन सुद्धा फार्मसीचे तुम्ही विद्यार्थी आहात, अध्ययन चालू आहे, उद्या कदाचित तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम करचाल, पण आणखीन सुद्धा सांगतो, असं कुठलंही औषध निघालं नाही की ज्याच्यातून तुम्ही आत्मविश्वास विकत घेऊ शकता किंवा यश मिळवू शकता. म्हणून तो यश मिळवण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुमच्या अंतःकरणामध्ये तो विचार पेरला गेला पाहिजे. तो विचार पेरला जावा म्हणून जगातला एक मोठा विचारवंत असं म्हणतो, मानसोपचार तज्ञ आहे तो, असं म्हणतो की मला शंभर जर विद्यार्थी दिला तर त्याच्यातले मी तुम्हाला काही शिक्षक करून दाखवेल, काही डॉक्टर करून दाखवेल, काही इंजिनियर करून दाखवेल, काही अधिकारी करून दाखवेल. कारण माणूस घडतो तो सहवासानं, मार्गदर्शनानं, शिक्षणानं आणि कष्टानं घडत असतो. म्हणजे तुम्हाला जी घडवण्याची जी प्रक्रिया चालत असती ती प्रक्रियेतून समाज, राष्ट्र, तुमचं जीवन आणि तुमचं कुटुंब उभारत असतं. म्हणजे नुसतं तुम्ही एकट्या आयुष्यामध्ये करिअरमध्ये यशस्वी होत नसता, तर तुमच्याबरोबर तुमचं कुटुंब, तुमचं राष्ट्र, तुमची संस्था, तुमचे गुरुवर्य ह्या सगळ्या लोकांचं त्या यशाच्या पाठीमागं खूप मोठं योगदान असतं. म्हणून आज नुसत्या शिक्षणाला महत्त्व नाही, नुसत्या व्यक्तीला महत्त्व नाही, तर त्या व्यक्तिमत्वाला महत्त्व आहे. व्यक्ती आणि व्यक्तिमत्व या दोन गोष्टीमध्ये तुम्हाला समजण्यासाठी जी मनाला स्वतःची संवाद करायला आला पाहिजे तो महत्त्वाचा असतो. का महत्त्वाचा असतो? कारण मानसशास्त्रज्ञांच्या लक्षात आलंय, काहीच व्यक्ती क्रीडेमध्ये किंवा खेळामध्ये उत्कृष्ट आहेत, काही कलेमध्ये उत्कृष्ट आहेत, काही प्रशासनामध्ये उत्कृष्ट आहेत, काही रांगोळी काढायला उत्कृष्ट आहेत, काही चित्र काढायला उत्कृष्ट आहेत, काही चोरी करायला उत्कृष्ट आहेत, काही बोलायला उत्कृष्ट आहेत. मग सगळ्याच माणूस एका ह्याच्यामध्ये उत्कृष्ट होऊ शकतो का? किंवा एकच माणूस सगळ्या ह्याच्यामध्ये निपुण होऊ शकतो का? There is limitation of natural. म्हणजे मानवी जीवनाला आणि मानवी बुद्धिमत्तेला जर अमर्याद कल्पनेचं वरदान असेल तर त्या प्रयत्नाला काही मर्यादा आहेत. बाल्यावस्था, युवा अवस्था आणि प्रौढ अवस्था या तीन अवस्थेमध्ये तुम्ही आम्ही चलत असतो. या तिन्ही अवस्थेमध्ये जीवनाचं महाभारत घडवताना आपल्या रणांगणावर आपण गोंधळलेला अर्जुन जर झालो तर वेदपाठक सरासारखे कृष्ण तुम्हाला सारथ्याच्या रूपाने त्या चक्रव्यूहातून आणि त्या कुरुक्षेत्रामधल्या संकटातून बाहेर काढू शकतात. म्हणून व्यक्तिमत्वाच्या विकासाला मार्गदर्शकाची गरज असते. मार्गदर्शक का गरजेचा असतो? तुम्हाला इथून लातूरला जायचंय, लातूरला जायचे अनेक मार्ग आहेत, पण कुठल्या मार्गाने लवकर जातो, कुठल्या मार्गात अडचणी नाही, कुठल्या मार्गामध्ये काय नाही, कारण चांगले रस्ते सुद्धा बनणं आजकाल जीव घेणं झालेलं आहे. पाठीमागच्या आष्टामोडच्या पलीकडून नांदगावच्या फाट्यापुढचे मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वीचे प्रसंग पाहिल्यावर लक्षात येतं की ब्रेक आपल्या हातात आहे, एक्सिलेटर आपल्या हातात आहे, तरी सुद्धा त्या ह्याच्यावर आपलं नियंत्रण नाही. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये कुठले विचार चाललेले आहेत आणि नेमकं व्यक्तिमत्वाला ह्या गोष्टी अडथळा ठरतात.
तुमची जी व्यक्तिमत्वाचा विकास जी होतो आणि ते जे तपासलं जातं की तुमचं मन स्थिर आहे का, तुमचा तुमच्या मनावर ताबा आहे का. एखाद्याला तुम्हाला भेटल्यावर वाटलं पाहिजे की मी आयरू गैरू गुराख्याला भेटलो नाही, खरोखरच औषध प्रशासन शास्त्रामध्ये पदवी घेतलेल्याला भेटून आलेलो आहे. भलेही त्यांना काय त्या निकषामध्ये तुम्हाला तपासतील, तुमचे मापं घेतील, पण माप घेऊन शिवलेले कपडे हे तुमच्या अंगाला बरोबर उतरत असतात आणि एक बार एक फेरीवर घेतलेले ते मात्र ढिले होत असतात. म्हणून आज सुद्धा टेलरचं तेवढंच कौतुक आहे जेवढं की तुमच्या कपड्याचं सौंदर्य वाढवण्यासाठी त्याची कलात्मकता महत्वाची आहे. मग विचार करा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रशासनामध्ये जेव्हा जायचं आहे त्यावेळेला तुम्हाला जर लाखाची पगार असेल, तुमच्या हातामध्ये जर खूप मोठं प्रशासन दिलं जाणार असेल तर तुम्हाला त्या सगळ्या लोकांना व्यवस्थित हाताळायचं आहे. म्हणजे तुमच्यामधलं मॅनेजमेंट बघितलं जातं. You are not only focus your educational qualification but your administration skill also important, leadership quality also important. म्हणजे फक्त तुमच्या वर्गामध्ये शिक्षणातले किती मार्क पडले ह्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, तर तुम्ही काम करत असताना काम कसं करतात ते महत्त्वाचं आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर एका गुराख्याला हिरा सापडला म्हणून त्यानं ते म्हशीच्या गळ्यात बांधला, लय चमकणारा आहे म्हणून. ते हिरा रस्त्यानं ती म्हैस गळ्यात घालून जाऊ लागली. एका व्यापाऱ्याच्या लक्षात आलं, त्याला वाटलं की ही आपण आपल्या शोभेच्या बैठकीच्या खोलीत ठेवावं. त्याला त्याला विचारलं, अरे ते देतो का? काय उगं रस्त्याच्या डोंगरावर सापडलंय, घेणारीस का? हे गप बसलं. त्यानं काढलं आणि त्याला हजार रुपये दिलं. ह्याला वाटलं त्या खड्याचे हजार मला भेटले. ह्यानं ती खडा पुन्हा एका सुवर्णकाराकडे घेऊन घेतला. त्यांनी त्याला त्या पैसे त्या खड्याचे लाख रुपये दिले आणि त्यांनी मोठ्या जवाहिराकडे नेलं, त्यानं त्याची एक कोटी दिली. म्हणजे खडा एकच होता, गुराख्याला भेटला, गुराख्याला त्याचं महत्त्व माहीत नव्हतं. तोच चौकस माणसाला भेटला, त्याला त्याचंही परीक्षण नव्हतं. आणि तो जेव्हा त्या जवाहिराकडे गेला तेव्हा कळालं की तो हिरा आहे. म्हणजे हिरा जोपर्यंत कोळशात आहे तोपर्यंत त्याचं महत्त्व नसतं, जेव्हा ते सोन्याच्या अंगठीत जाऊन बसतं त्यावेळेला त्याचं महत्त्व ठरत असतं. तसं तुमच्या जीवनाला जर पैलू पाडायचे असतील तर तुम्ही जीवनामध्ये दोन गोष्टी केल्या पाहिजेत. बघा, जगाकडं सगळीकडे सोनं एकच आहे, परंतु त्याच्यापासून बनणाऱ्या अलंकारामुळं त्याच्यातलं वैविध्य वाटेल. म्हणजे जगामध्ये प्रत्येकाला गळा आहे, पण त्या गळ्याच्या कंठातून स्वर लता मंगेशकरचा निघाला की आपण दाद देतो. जगामध्ये बॅट सगळेच घेतात, पण सचिन तेंडुलकरनं घेतली की आपल्याला माणूस किंवा थाप मारली की आपल्याला झाकीर हुसेन. हे महत्त्व कशाला आहे? हे महत्त्व क्रिएटिव्हिटीला, हे महत्त्व कलेला आहे. तसं उद्या तुमच्या पर्सनॅलिटीचं महत्त्व तुम्हाला यश मिळवून देण्यामध्ये आहे. एक साधी गोष्ट आहे, तुम्हाला भगतसिंग का आवडतात, तुम्हाला सुभाषचंद्र बोस का आवडतात? ते खूप श्रीमंत होते म्हणून आवडतात का? त्याचं नाही, त्याच्यापेक्षा पुढचं उदाहरण देतो की ज्यांना मी जीवनामध्ये आदर्श मानत येतो ते स्वामी विवेकानंद. भगवे कपडे घातलेले, he is a only graduate but whole American and whole European university they are follow. म्हणजे सगळे जगातले विद्यापीठ जे मोठे म्हणून युरोपियन म्हणतो ते सगळे त्यांना फॉलो करत होते.
कारण त्यांच्याकडे तेवढं टॅलेंट होतं आणि ते टॅलेंट जेव्हा जगाच्या लक्षात आलं, there is not only important your academic qualification, only your talent. म्हणजे तुमच्याकडे अकॅडमिक शैक्षणिक पात्रता किती आहे यापेक्षा जगाला उपयुक्त वाटणारी गुणवत्ता किती आहे त्याच्यावर तुमचं महत्त्व असतं. म्हणजे जीवनामध्ये सर आम्हाला नेहमी सांगतात की पोरहो, जगामध्ये दोनच गोष्टीला महत्त्व आहे, एक तुमचं काम आणि दोन तुमचं धाम. काम असेल तर प्रामाणिक असावं आणि धाम असेल तर कष्टाचं असावं, तर ते टिकणारं असतं. उद्या तुमचं व्यक्तिमत्व किंवा तुम्ही इथून जेव्हा महाविद्यालयातून डिग्री घेऊन बाहेर जाल त्यावेळेला तिथल्या लोकांना आवर्जून एक प्रश्न तुम्हाला सिलेक्शनच्या नंतर विचारावा वाटला पाहिजे की तुम्ही कुठून आलात, तुम्हाला शिकवायला कोण होतं. कारण संस्था आणि शिक्षक त्याच वेळेला मान ताठ करून फिरू शकतात ज्या वेळेला त्यांचे विद्यार्थी जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतात. आज आम्हाला सर जेव्हा माननीय वगैरे म्हणत होते तो सरांचा मनाचा मोठेपणा आहे. आम्ही काय होतो, कधी काळी तुमच्यासारखे तुमच्या जागेवर बसलेले होतो, आज फक्त इथं आहे, ते फक्त सरांचं ऐकत गेलो. आज सुद्धा वडिलांच्या नंतर फक्त सरांच्या पुढे बोलताना मी विचार जास्त शांत म्हणजे शांत सर काय म्हणतात फक्त तेवढं ऐकून घ्यायचं, कारण मला लागणारं ईदभर सरांना हातभर कळत असतं की मकरंद ताणामध्ये आहे, मकरंद अडचणीमध्ये आहे, मकरंद आनंदामध्ये आहे, त्याचं काय चाललंय काय नाही. म्हणजे माणसाकडे संवेदना असल्या म्हणजे माणसाला समोरच्या माणसाच्या जीवनातल्या घडामोडी तोंडानंच सांगाव्या असा नाही, त्याच्या हावभावावरनं त्याच्या देहीबोलीवरनं लक्षात येतात. म्हणून की काय जगामध्ये शिक्षण, संगीत, ज्ञान हे सगळ्या सीमा ओलांडून पलीकडे गेलेलं आहे. ग्रीकांचं ज्ञान अरबांनी आत्मसात केलं, अरबांचं युरोपियनांनी, युरोपियनांचं आपण बघता बघता ज्ञानानं जगात आपण इथं तर वावरलोच पण चंद्रावर सुद्धा गेलो. म्हणजे चंद्रावर फिरायला गेलेली आपली नाव काय, आठ ते दहा दिवसात परत यायचं होतं, नऊ महिने लागले परत यायला. तुम्हाला जर उद्या तसा जीवनात प्रसंग आला तर तुमचा संयम टिकेल का? बघा, जीवनामध्ये आजार अडचण भरपूर आहेत, औषधही भरपूर आहेत. जीवनामध्ये शरीराचे आजार भरपूर आहेत, औषधही भरपूर आहेत. म्हणून की काय हृदयविकारावर जेवढे उपचार आहेत पण हृदयविकाराचे झटके येणारे डॉक्टर सुद्धा आहेत ज्यांच्या उशाशी मेडिकलचं दुकान आहे. म्हणजे औषध उपचार तोपर्यंत चालतो जोपर्यंत तुमचं शरीर त्याला साथ देत असतं. म्हणजे गुणवत्ता ही तुमचं एकमेव कवचकुंडल असणार आहे जे की तुम्हाला शिक्षणानं दिलं जाणार आहे. म्हणून जीवनामध्ये राजा इंद्र असो किंवा कुणीही असो, या सगळ्याला जर कर्णाकडे यावं लागलं तर ती कर्णाच्या सगळ्यात मोठ्या ताकदीची, क्षमतेची, कर्तृत्वाची ही सगळ्यात मोठा विजय होता. म्हणून तुमच्या महाविद्यालयात प्रवेश करताना खाली जो फोटो दिसतो आणि तिथं जे नाव आहे ते राधे म्हणजे तो म्हणजे कर्ण आहे, की ज्याच्याकडे क्षमता असून, गुणवत्ता असून, जगासोबत संघर्ष करण्याची हिंमत असून सुद्धा जागा बदलल्यानंतर सगळंच काही भेटणार होतं, तरी सुद्धा जागा बदलली नाही. का? तर कुठल्या गोष्टीला निष्ठेनं ठाम राहावं हे कर्णाकडनं शिकावं. कृष्णाची ऑफर होती, कुंतीची ऑफर होती, सगळ्याचीच ऑफर होती, पण काही न स्वीकारता त्या दुर्योधनासोबत वावरणं त्याला सुद्धा काळीज लागत असतं. म्हणजे मला तुम्हाला एवढं सांगायचं की तुमच्या आमच्या जीवनाच्या महाभारतात सुद्धा तुमच्या आमच्या अंगामध्ये लपलेले कृष्ण, कर्ण बाहेर येण्यासाठी या कुरुक्षेत्रावर आपल्याला लढ-, लढावं लागणार आहे. आणि ही जीवनाची लढाई, करिअरचा मार्ग तुम्ही म्हणताय समजताय तितका साधा सरळ सोपा नाही. कारण तुमचं शिक्षण त्या क्षेत्रातलं ज्या क्षेत्राला संयम लागतो, ज्या क्षेत्राला गुणवत्ता लागते आणि सगळ्यात महत्त्वाची समर्पण लागतं. हे समर्पण, ही गुणवत्ता मानसिकता असल्याशिवाय येत नाही. म्हणजे तुमचा इंटरेस्ट, तुमची आवड ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असती आणि ह्या सगळ्याला मार्गदर्शन महत्त्वाचं असतं. कष्ट सगळेच करत असतात, पण सगळ्याच्याच कष्टाला फळ भेटत नसतं. लक्षात येते का बघा, कष्ट सगळेच करत असतात पण सगळ्याच्या कष्टाला फळ भेटत नसतं. फळ त्यांनाच भेटत असतं ज्यांचं ध्येय ठरलेलं असतं. तुमचं ध्येय आधी ठरलं पाहिजे. बघा, तुमच्यातलं किती जणाला असं वाटतंय की माझं ध्येय ठरलेलं आहे, मला हे करायचंय, मला जीवनामध्ये ते मिळवायचंय. माझे वडील हेडमास्तर होते, सर सांगत होते, अकरावीला हिंदी होती, बारावीला फक्त सरांकडे शिकायचं म्हणून मी मराठी घेतली होती. मराठीच्या साहित्याचा, भाषेचा हा जो संस्कार होता वडील आणि सर ह्या दोघांमुळे लागला. आज डोनेशन वशिला दहा पंधरा वर्षापूर्वी शक्य होत्या गोष्टी, केल्या नाहीत. का केल्या नाहीत? वाटलं करायचं नाही. प्रशासन किंवा प्रसारमाध्यम या सगळे जग बघून बघितलेलं आहे, पण हे जग बघितल्यानंतर जे जीवन समजलं ते जीवन समजल्यावर जी तुमचे निर्णय असतात त्या निर्णयावर तुम्ही ठाम असता. म्हणून व्यक्तिमत्व त्या माणसाचं ग्रेट असतं ज्या माणसाला जीवन आणि जग समजलेलं आहे. नेपोलियन बोनापार्ट एकदा अभ्यासिकेमध्ये बसले होते, शरीरानं कुजे होते आणि त्यांना पुस्तकं वाचायचे होते. पुस्तकं वर होते. नेपोलियन बोनापार्ट उठले आणि ते पुस्तक घ्यायला गेले. पुस्तक घेण्याचा प्रयत्न करू लागले, पुस्तक पोहोचत नव्हतं. अंगरक्षक दरवाजाला उभा होता, उंच होता. तो म्हणाला की मी देतो ते पुस्तक काढून, तुमच्यापेक्षा मी मोठा आहे. नेपोलियन त्याच्याकडे बघितले, ते म्हणाले तू फक्त उंच आहे असं म्हण, मोठा आहे म्हणू नको. मोठे माणसं कर्तृत्वानं असतात, उंच. व्यक्तिमत्वाचा विकास. बोलणारा थोडा थांबला की मागं लगेच चालू. म्हणजे आपल्याला शिस्त, आपल्याला संयम ह्या गोष्टी जर वयाच्या ह्या टप्प्यापर्यंत जर आपण त्याच्याबद्दल गंभीर नसू तर आपण महत्त्व कधी कोण्या गोष्टीला देणार आहोत त्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करणं हा सगळ्यात मोठा आपला निर्णय आपण घेतला गेला पाहिजे. मला तुम्हाला हे सांगायचं, नारायण मूर्तींची एकदा मुलाखत चालू होती. नारायण मूर्ती म्हणजे इन्फोसिसचे फाउंडर.
ते असं सांगत होते की त्यांचा जो रोहित नावाचा मुलगा आहे, भारतातल्या I I टीच्या एक्झाममध्ये त्याला मार्क पडले पण ॲडमिशन झालं नाही. एवढं टफ इथलं ॲडमिशनचा क्रायटेरिया असतो. आणि त्याला कुठं ॲडमिशन भेटलं? सरळ अमेरिकेमध्ये एम आय टीला भेटलं. म्हणजे भारतातल्या इन्स्टिट्यूटनं ज्यांना रिजेक्ट केलं त्यांना अमेरिकेच्या एम आय टीनं सिलेक्ट केलं होतं. म्हणजे त्यांच्यापेक्षा आपली क्रायटेरिया क्वालिटी ऑफ स्टँडर्ड वाढलेला आहे. एक दुसरी गोष्ट, एवढं सगळं करून सुद्धा त्यांना जेव्हा लक्षात आलं की देशासाठी आपण काय करत आहोत, त्यावेळेला त्यांनी त्यांचा व्यवसाय जो उभा केला तो व्यवसाय संगणक क्षेत्रातला आहे. आज ए आय पर्यंतचे चॅलेंजेस आलेले आहेत. म्हणजे आज मी इथं तुम्हाला बोलतोय, जगामध्ये कुठेही जाऊ शकतं माझं बोलणं, एवढं तंत्रज्ञानामध्ये आपण आधुनिक झालेले आहोत. मग या आधुनिक झालेल्या तंत्रज्ञानात तुमचं व्यक्तिमत्व कसं असावं हे तुमच्या व्यक्तिमत्वाच्या छापवर दिसून येतं. काही जणांचा प्रभाव पडत असतो, काही जणांचा प्रभाव नंतर कळून येत असतो, काही जणांचं सांगावं लागत असतं, काही जणांचं चलत चलत समजत असतं. मी असं तुम्हाला उदाहरण देईन, रजनीकांत नावाचा एक ऍक्टर आहे, ब्याऐंशी वय झालंय, आणखीन एक दिवस घरी बसू दिलं जात नाही, एवढं काम आहे त्यांच्याकडं, त्यांच्या ऍक्टिंगला एवढी डिमांड आहे, बॉक्स ऑफिसवर एवढा हाऊसफुल आहे. दुसरा इकडं इंडस्ट्रीमध्ये बिग बीचे चिरंजीव आहेत अभिषेक बच्चन, आणखीन कुणी साईन करून घेत नाही त्यांना. म्हणजे तुमच्या कलेला, तुमच्या गुणवत्तेला बघितलं जातं, तुमच्या वशिल्याला बघितलं जात नाही. This is a difference between quality and recommendation. If you have a recommendation, you can only survive, and if you have a quality, you can conquer. म्हणजे तुमच्याकडे जर समजा शिफारस असेल तर तुम्ही फक्त तुमचा प्रश्न सोडवू शकता, पण क्षमता जर असेल जग जिंकू शकता. आणि जग जिंकणाऱ्या लोकांच्या व्यक्तिमत्व जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अब्राहम लिंकन हा माणूस जीवनामध्ये प्रचंड अपयश, अपमान, उपेक्षा सहन करून सुद्धा अमेरिकेसारखा जग जगाच्या पाठीवर लोकशाहीची व्याख्या आम्ही सगळ्या विद्यापीठामध्ये शिकवतो, ती कुणाची? अब्राहम लिंकनची. म्हणजे अब्राहम लिंकन हे व्यक्तिमत्व तुमच्या आमच्या समोर का आलं तर त्या कामामुळे आलं. म्हणजे जगामध्ये काम महत्वाचं, ज्ञान महत्वाचं, तुमच्या जीवनाला ज्ञानाचं आणि कामाची या दोन गोष्टीची जोड बसली पाहिजे. या जर दोन गोष्टी जीवनामध्ये नसतील तर जीवन आपलं असून नसल्यासारखं असणार आहे. कारण चीनच्या नंतर भारत नाही तर आता चीनच्या पुढे भारत आहे लोकसंख्येमध्ये. मग विचार करा, जिथं आपण लोकसंख्येत पुढे आहोत, जगातला युवा राष्ट्र आहोत, तिथली गुणवत्ता जगाला खुणवत आहे. आणि मग जर समजा जगाचे करिअरचे दरवाजे आपल्यासाठी उघडे असतील तर आपण का म्हणून जायचं नाही. म्हणजे साता समुद्रापलीकडून आलेली एक ईस्ट इंडिया कंपनी दीडशे वर्ष जर इथून समृद्धी घेऊन जात असेल तर इथले आपण जगाला काय देऊ शकतो हा विचार केला पाहिजे. कारण भारत असा देश आहे जिथं वाळवंट आहे, समुद्र किनारपट्टी आहे, डोंगर रांगा आहेत, सुपीक जमीन आहे, सगळ्याच पद्धतीचं जगातल्या वेगवेगळ्या खंडात जे आहे ते फक्त एका भारतीय उपखंडामध्ये आहे. म्हणजे तुम्हा आम्हाला देश म्हणून या देशातले रहिवासी म्हणून सगळ्याच गोष्टी दिलेल्या आहेत घटनेनं, सगळ्याच गोष्टी दिलेल्या आहेत व्यवस्थेनं, सगळ्याच गोष्टी दिलेल्या आहेत आपल्याला सिस्टीमनं. पण ती सिस्टीम चालवण्यासाठी चांगले लोक लागतात. एक दोन वर्षापूर्वीचे दिवस आठवा, म्हणजे डॉक्टर आणि मेडिकल हे सगळ्यात मोठे वरदान ठरले होते. जग अख्खं बंद पडलं होतं. दिवस रात्र जीव धोक्यात घालून काम करणारे फक्त हे दोन क्षेत्र होते की ज्याच्यावर जग काहीतरी राहील ही आशा होती. म्हणजे वैद्यकीय क्षेत्र एवढं महत्त्वाचं आणि एवढं कामाचं आणि एवढं उपयोगाचं आहे की त्याच्यात तुम्ही जेवढं कराल तेवढं कमी आहे. पतंजलीच्या पुस्तकावर अमेरिकेत संशोधन चालू की हे पुस्तक लिहिणारा एक व्यक्ती का अनेक व्यक्ती आहे, धन्वंतरी घ्या, चरक घ्या, अशी कितीतरी तुम्ही उदाहरणं बघू शकता आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये की ज्यांनी प्रचंड मोठं त्या काळामध्ये सूक्ष्म सूक्ष्म शस्त्रक्रिया केली, उपचार पद्धती शोधलेली आहे. म्हणजे आज आपल्याकडं साधनं सुविधा असताना आपण त्याचा संशोधनासाठी किती उपयोग करतो आणि त्या काळामध्ये किती उपयोग केला ह्याचं जर बघितलं तर लक्षात येईल की आपण जे कष्ट घेतोय ते कष्ट तेवढे पुरेसे नाही. म्हणजे परत एकदा तुम्हाला व्यक्तिमत्व म्हणून सांगताना एवढंच सांगेन आणि तुमच्या जास्त वेळ घेणार नाही. फक्त व्यक्तिमत्व तेच अपील होत असतं जे व्यक्तिमत्व खरं असतं. बाहेरून कुठं लावून किंवा ड्रेस, मेकअप, डेकोरेशन, फाउंडे ह्या कुठल्याही गोष्टी पॅनलला लकवा असतात. आज तुम्ही जर ज्यांनी कुणी इंटरव्ह्यू फेस केलेले, ज्यांनी कुणी करिअरच्या प्रयत्नामध्ये आहेत, त्यांच्या लक्षात येईल की जगाला, सिस्टीमला, प्रशासनाला चांगले लोक लागणार आहेत का? बिलकुल लागणार आहेत. मनुष्यबळ चांगलं लागणार आहे का? बिलकुल लागणार आहे. पण ते चांगला चांगुलपणा जो असतो तो चांगुलपणा आपल्यात येणं महत्वाचं आहे. कारण ए आयनं तुम्हाला कॉपी पेस्ट करता येईल, झेरॉक्स मशीन आले, कम्प्युटर आले, पण गुणवत्ता वाढली का? वाढली नाही. ए आयमुळं फक्त तुम्हाला एक मार्गदर्शक उपलब्ध होईल, पण गुणवत्ता वाढणार नाही. त्याच्यामुळं तंत्रज्ञान कितीही येऊ देत, पण अध्यात्मातून सांगितलेल्या मनाच्या शांतीचा जो विचार आहे तो विचार तुम्ही आम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुमचं आमचं व्यक्तिमत्व जे मानसशास्त्रज्ञानं सांगितलं, जे आज मोठमोठे विचारवंत विचार करतात किंवा मोठमोठ्या कंपनीमध्ये जी व्यवस्थापक मंडळ बसलंय, डायरेक्टर मंडळ बसलंय की आम्हाला कॅन्डिडेट पाहिजे का पाहिजे, पण कुठला कॅन्डिडेट पाहिजे, जो कॅन्डिडेट आम्हाला काहीतरी चांगलं देईल अशा कॅन्डिडेटच्या शोधामध्ये आहे. म्हणजे विचार करा, येणारे ॲप्लिकेशन जर दहा हजार असतील आणि सिलेक्शन जर शंभर असतील तर रिजेक्ट होणारा रेशो किती आहे? नऊ हजार नऊशे आहे. म्हणजे त्या उरलेल्या शंभरमध्ये तुम्ही काय यायचं, काय असं तुमच्याकडे असणार आहे की ज्याच्यामुळे त्या शंभरमध्ये तुम्ही येणार आहात. म्हणजे जिल्ह्याला एक जर I S असेल तर तो I S होण्यासाठी तेवढी उंची लागेल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये जर मोठं पॅकेज पाहिजे असेल तर तुमच्यामध्ये तेवढ्या क्षमता पाहिजेत. गरज प्रत्येकाला आहे जॉबची आणि कंपनीला माणसाची, पण फक्त ते कामाची, ते महत्त्वाचं आहे. आणि हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. नाहीतर बघा, ही ती व्यवस्था आहे, ही ते जग आहे ज्या जगामध्ये अन्याय, अत्याचार, बेकारी, बेरोजगारी, समस्या, अडचणी अनेक आहेत, पण त्याच्यावर मार्गसुद्धा अनेक आहेत. ज्यांनी मार्ग काढले त्यांना ध्येय सापडले, ज्यांनी तक्रारी करत बसले ते तसेच बसले. ज्यांना पुढे जायचंय त्यांनी पुढे गेलं पाहिजे. ज्यांना कुणाला तक्रार सोडून देता आली ते स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले. मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचंय, सॉफ्ट स्किलचं महत्त्व इथून पुढे प्रचंड वाढत जाणार आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट व्हावी म्हणून हा कार्यक्रम आहे, म्हणून मला इथं बोलवलं गेलेलं आहे. तुमची त्या पद्धतीनं स्वतः तयारी करून काही गोष्टी तुम्हाला तुम्हाला आत्मसात करून घ्याव्या लागणार आहेत. इन सारखं प्लॅटफॉर्म भेटणार आहे ज्याच्यातून तुमच्या सुप्त कलागुणांना, तुमच्या लिडरशिप क्वालिटीला, नेतृत्वाला वाव भेटणार आहे. असाच वाव, असाच तुमच्यातला विकास होत गेला तर या संस्थेचंही नाव होईल आणि तुमच्याही कुटुंबाचं नाव होईल. शेवटी तुमच्या आईवडिलाचं आयुष्य कशावर वाढतं तर तुम्ही वेल सेटल आहात याच्यावर वाढतं. कारण मायबापांना आनंद त्या गोष्टीचा असतो की माझी लेकरं स्थिर आहेत, चांगले आहेत, सुखी आहेत. शिक्षकांनाही आनंद त्या गोष्टीचा असतो की आमचे विद्यार्थी यशस्वी आहेत, वर्गामध्ये रेग्युलर उपस्थित आहेत. तोच आनंद तुमच्याही डोळ्यात येऊ शकतो, कारण तुम्हाला तुमच्या जीवनाचं स्वप्न साकार होता आलं पाहिजे. हे साकार होणं म्हणजे काहीच नाही. एक शायर असं म्हणतो की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी दाना जब लेके चलती है, चढ़ती दीवारों पर फिसलती है. म्हणजे मुंगीला सुद्धा अन्नाचा कण घेऊन जर भिंतीवर चढायचं असेल तर अनेक वेळेला पडावं लागत असतं, म्हणून तिला चढायचं सोडत नाही. मधमाशी मध गोळा करते, फुलातून मकरंद काढते. म्हणून तुम्ही आम्ही मध जे घेतो ते मध घेतल्यानंतर तिथे एकच म्हणते, माणसं मध घेऊ शकतात पण मध तयार करायची कला घेऊ शकत नाही, कारण ती कला त्या मधमाशीकडेच असते. तसं ज्याचं व्यक्तिमत्व प्रगल्भ आहे, परिपक्व आहे, परिपूर्ण आहे, अष्टपैलू आहे, त्याच्याकडे एक काय हजार नौकऱ्या येतील. जीवनामध्ये तुम्ही सहज बी जगताना, वावरताना, प्रश्नाकडे बघताना सुद्धा तुमचा दृष्टिकोन ज्या दिवशी सकारात्मक होईल त्या दिवशी तुम्हाला व्यावहारिक, संसारिक, जीवनविषयक, सामाजिक ज्या काही कुठल्या समस्या, कुठले निर्णय घ्यावे लागणार आहेत त्या प्रत्येकाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन सकारात्मक होऊ शकतो. शेवटी जग कसं आहे, वपू काळेंच्या शब्दात सांगायचं म्हणजे पेला अर्धा भरला आहे, अर्धा रिकामा आहे, बघण्याच्या दृष्टीवर आहे. ज्याची नकारात्मक आहे तो म्हणतो रिकामा आहे आणि जो सकारात्मक आहे तो म्हणतो भरलेला आहे. तुम्ही कसं बघता जीवनाकडं, करिअरकडं, ह्याच्यावर तुमच्या जीवनाचे गणित सुटणार आहेत. शेवटी जाता जाता मी व्यासपीठाची रजा घेताना एवढंच म्हणतो, मला बोलवला त्याबद्दल आमच्या गुरुवर्यांचे आणि तुम्ही ऐकून घेतलात याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो. इन असेच प्लॅटफॉर्म देऊन विद्यार्थी घडवावेत आणि तुमच्यातून कुणी अधिकारी होईल, कुणी राजकीय नेता होईल, लोकप्रतिनिधी होईल, एवढाच एक आशावाद व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरंच व्यक्तिमत्व कसं असावं तर डॉक्टर मकरंद गिरी सरांसारखं असावं, कारण नॉनस्टॉप पंचवीस मिनिट बोलणं हे काही साधी गोष्ट नाहीये. एखाद्या ठिकाणी माणूस बसून पाच सहा तास, सात आठ तास.